मोडनिंब येथे शासन आपल्या दारी उपक्रमाची सांगता. सविस्तर वृत्तांत असा की मोडनिंब येथील राजवाडा हॉल येथे दिनांक तेरा जून रोजी जिल्हाधिकारी कार्यालय सोलापूर महाराजस्व अभियानाअंतर्गत विस्तारित समाधान योजना शासन आपल्या दारी तहसील कार्यालय माढा मोडनिंब मंडला अंतर्गत हा उपक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे उद्घाटन उपस्थित मान्यवरांच्या शुभहस्ते करण्यात आलं. या कार्यक्रमासाठी माढा तहसीलचे महसूल नायब तहसीलदार पांडुरंग भडकवाड यांनी योजनेबाबत माहिती सांगून त्याबाबत मार्गदर्शन केले व माजी जिल्हा परिषद सदस्य शिवाजी कांबळे यांनी या उपक्रमाबद्दल तळागाळातील व्यक्तींपर्यंत हा उपक्रम कसा पोहोचेल याबाबत प्रशासनाला व मोडनिंब मंडलास मार्गदर्शन केलं. तसेच या कार्यक्रमाला उपस्थित असलेले माजी ग्रामपंचायत सरपंच नागनाथ ओहोळ यांनी देखील शासन आपल्या दारी उपक्रमाबद्दल मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमास ग्रामपंचायतचे सरपंच श्रीमती लक्ष्मीताई पाटील, उपसरपंच अमित कोळी, किरण तोडकरी, शिवसेना नेते दीपक सुर्वे, संजीव शिंदे, राहुल पाटील तसेच मोडनिंब मंडलाधिकारी विशाल गायकवाड, मोडनिंब तलाठी मोहसिन हेडे, बैरागवाडी तलाठी वैभव पाटील, अरांचे तलाठी शिवाजी इंगोळे, सोलंकरवाडी व बावी तलाठी मनोहर मोहिते, रोपळे तलाठी मीरा आंधळे, तुळशी तलाठी उमेश बनसोळे तसेच मोडनिंब येथील महाई सेवा केंद्रचालक अमोल गुरव, युवराज रणसिंग व कोतवाल यांनी हा उपक्रम यशस्वीरित्या पार पडला. या उपक्रमात एकशे एक्कावन्न उत्पन्नाचे दाखले, एकशे त्र्याण्णव नॉन क्रिमिनल, त्रेसष्ट जातीचे दाखले, सोळा संजय गांधी व श्रावणबाळ योजनेचे डोमासाईल सत्तावन्न इतके दाखले वितरित करण्यात आले. या उपक्रमाला ग्रामपंचायत मोडनिंब सर्व सदस्य व ग्रामस्थ यांचे मोलाचे सहकार्य लाभले.